मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आताच मी एका ऑफिसमध्ये कामाला लागलो होतो. ऑफिस फार मोठे होते आणि मला पेमेंट पण चांगला होता, कारण मला या कामाचा एक्सपिरियन्स होता. आधी काही वर्ष मी याच फील्डमध्ये काम केले होते, पण आता ती कंपनी दुसरीकडे ट्रान्सफर होणार होती आणि माझ्यासाठी ते फार लांब होते. त्यामुळे मी तो जॉब सोडला आणि इथे लागलो. एका चांगल्या ठिकाणी फ्लॅट घेतला आणि तिथे राहून जॉब करू लागलो. माझा जनरल जॉब होता, सकाळी जाणे आणि सायंकाळी परत येणे. मी स्वतःच स्वयंपाक करत होतो, कारण मला बाहेरचे जास्त खाणे आवडत नव्हते. पण कामाचे प्रेशर आता वाढू लागले, म्हणून मी सकाळी गेलो की रात्री घरी येत होतो. त्यानंतर स्वयंपाक करणे म्हणजे खूपच त्रासदायक होते, म्हणून मी आता एका काम करणाऱ्या स्त्रीला बघू लागलो. आमच्या खालच्या फ्लॅटमध्ये एक काका आपल्या फॅमिली सोबत राहत होते. त्यांच्यासोबत माझी थोडीफार ओळख झाली होती. तर मी त्यांना म्हणालो, एखादी स्वयंपाक बनवणारी असेल तर सांगा, आता मला स्वयंपाक बनवायचा फारच त्रास येत आहे. तर काका म्हणाले, ठीक आहे, आमच्याकडे मावशी येते, मी तिलाच तुझ्याकडे पाठवतो. मी काकांना म्हणालो, काका तिला रविवारी पाठवा, कारण रविवारी मला सुट्टी असते. तर काका म्हणाले, ठीक आहे, मी तिला आल्यावर सांगतो. रविवारी सकाळी दाराची बेल वाजली. दार उघडले तर समोर एक सलवार नेसून स्त्री दिसली. मी दिसतात ती म्हणाली, इथे कामाला बाई हवी आहे ना? मी तिला हो म्हणालो आणि आत बोलवले. तसेच तिला बोललो, तुम्ही मावशी ना? तर म्हणाले, हो मी मावशीच, पण तुम्हाला कसे माहीत? तर मी सांगितले, खालच्या काकांनी सांगितले. मग आमचे सर्व बोलणे झाले आणि तिला पण सर्व गोष्टी मान्य होत्या आणि ती बोलली, मी संध्याकाळपासून तुमच्याकडे येते. मी म्हणालो ठीक आहे आणि संध्याकाळी ती आली. आता ती साडी नेसून आली होती आणि हळूहळू रोज येऊन आपले कामे करू लागली. तिच्याकडे बघून मला समजले की ती एक सिंपल दिसणारी स्त्री आहे. कधी सलवार तर कधी साडी घालून येणारी, नेहमी बरोबर राहून काम करणारी आणि जास्त न बोलता फक्त आपल्या कामाकडे लक्ष देऊन चांगल्या पद्धतीने काम करणारी. ती रोज येऊन काम करायची आणि माझ्यासोबत काम असेल तेव्हाच बोलायची. ती जेवण पण फार चांगले बनवत होती. एकदा ती मला पेपर वाचताना दिसली आणि तो पेपर होता इंग्रजीचा. अगोदर तर मी तिच्याकडे बघतच राहिलो आणि विचाराला ती पेपर वाचत आहे की फक्त चित्र पाहत आहे. त्यानंतर कळले की ती पेपर वाचत आहे. मी तिला विचारले, तुम्हाला इंग्लिश वाचता येते? तर म्हणाली, हो, माझे शिक्षण फायनल पर्यंत झाले आहे आणि शिक्षणात हुशार होते, पण परिस्थितीमुळे मला कामाला यावं लागले. तर मी तिला तिच्या परिस्थितीबद्दल विचारू लागलो. तर ती म्हणाली, माझा नवरा पाहिजे तसा नाही आहे, त्यामुळे घरची परिस्थिती थोडी खराब आहे. मला एक मुलगा पण आहे, आता तो दुसरी मध्ये गेला आहे आणि शिक्षणाला पण पैसा लागतो.
तसेच घरी पण खर्च लागतोच, पण नवऱ्याला व्यसन असल्यामुळे मला काम करणे गरजेचे होते, म्हणून मी काम करते. मी तर तिच्याकडे आश्चर्य नजरेनेच बघत होतो आणि तिला म्हणालो, तुम्हाला इंग्लिश येते तसेच तुम्ही हुशार पण आहात, मग एखादी चांगला जॉब का बर बघत नाही? तर म्हणाली, मुलगा लहान आहे, शाळेतून आला की काही वेळानंतर त्याला माझी आठवण येते, म्हणून मी सकाळी येऊन काम करते आणि संध्याकाळी परत कामाला येते, दिवसभर मुलासोबत असते. मी तिला म्हणालो, खरंच तुम्ही फारच हुशार आहात. तिचे बोलणे पण फारच चांगले होते. मला तिच्याकडे बघून फारच दया पण येत होती. एवढी हुशार असून सुद्धा तिच्या नशिबी काय आले. दुसऱ्या दिवशी ती आली तेव्हा मी तिला म्हणालो, आजपासून तुम्ही दोन माणसाचे जेवण बनवायचे. तर ती म्हणाली, अजून कोणी राहायला येत आहे का? मी म्हणालो, नाही, ते जेवण तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही रोज माझ्याकडे जेवण करायचे. तर ती मला नाही म्हणत होती. मी तिला बोललो, का बरं तुम्हाला माझ्या घरचे जेवण चालत नाही का? तर म्हणाली, तसे नाही, पण मला बरे वाटणार नाही. मी म्हणालो, यात बरे वाटण्याचा प्रश्न नाही, म्हणून आजपासून तुम्ही माझ्याकडे जेवण करायचे. आता ती पण ठीक आहे म्हणाली. मला तिच्याबद्दल फारच सहानुभूती वाटत होती. आता ती रोज माझ्या घरी जेवण करायची आणि सुट्टीच्या दिवशी आम्ही सोबतच जेवायचो. काही दिवस असेच जाऊ लागले आणि असे करता करता माझ्या मनाला काहीतरी होऊ लागले, पण मला त्या गोष्टी समोर मांडायला अवघड वाटत होते, म्हणून मी त्या मनात ठेवल्या होत्या. ती पण माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने आणि मनमोकळ्यापणाने बोलायची. आता तिला माझ्याकडे काम करून बरेच महिने होऊन गेले आणि या दिवसात आम्ही एकमेकांना फार चांगल्या प्रकारे ओळखले. तिचे बोलणे तसे तिचा स्वभाव हा मला तिच्याकडे ओढत होता, पण मी त्या गोष्टी कधीच तिच्यासमोर करत नव्हतो, कारण मनात अनेक प्रश्न असायचे. तिला वाईट वाटले तर उगाच तिला त्रास होईल. पण आमच्यातले बोलणे आता थोडे वाढले होते आणि त्यात थोडा गमतीचा तडका पण लागला होता. एकदा मी तिला म्हणालो, तुम्ही आता माझ्याकडे काही वेळ काम करत जा, कारण तुम्हाला बरेच काही समजते. त्या कामाचे मी तुम्हाला पैसे पण देईल. माझे बोलणे ऐकल्यानंतर तिला फार आनंद झाला. ती म्हणाली, ही तर माझ्यासाठी फारच आनंदाची गोष्ट आहे. हळूहळू मी तिला काम समजावू लागलो, तसेच माझ्या लॅपटॉपवर मी तिला अनेक गोष्टी सांगू लागलो आणि ती घरच्या कम्प्युटरवर त्याच गोष्टी करत होती. माझे काम ती करत असल्यामुळे मला पण घरी आल्यानंतर ते काम करावे लागत नव्हते. हळूहळू ती फार चांगल्या पद्धतीने कामे करू लागली आणि तिला आता पैसे पण चांगलेच मिळत होते. मला या गोष्टी करण्याची काही आवश्यकता नव्हती, पण तिची परिस्थिती बघून तसेच तिचा स्वभाव चांगला असल्यामुळे मी मदत म्हणून तिला हे काम सांगितले होते. हळूहळू तिचे आणि माझे फार पटू लागले आणि ती पण अनेक गोष्टी मला सांगत होती.
काही दिवस असेच जाऊ लागले आणि आमच्यामध्ये गप्पा गोष्टी पण होऊ लागल्या. आता एकमेकांना एकमेकांचे मन समजले होते, पण समोर यायला कोणीच तयार नव्हते. आमच्यातला संवाद आता मैत्रीचा होऊ लागला आणि आमची मैत्री फारच वाढू लागली. मी तिला माझ्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगत होतो, तसेच मला पुढे काय करायचे आहे ते पण तिला सांगायचो. ती पण मला आपल्या आयुष्यातल्या घडलेल्या गोष्टी सांगत होती आणि तिच्या गोष्टी ऐकल्यावर मनाला थोडा त्रास पण व्हायचा, कारण ती एवढी चांगली असताना सुद्धा तिला आयुष्यात असे दिवस बघावे लागले. पण ती वेळेला न घाबरता ठामपणे उभे होती. एकदा मी तिला म्हणालो, कधी वेळ मिळाला तर तुमच्या मुलाला पण घेऊन या. आणि काही दिवसानंतर तिने आपल्या मुलाला पण आणले. तिचा मुलगा दिसायला फार गोड होता. आणि त्या दिवशी मी त्या दोघांना एका दुकानात घेऊन गेलो. त्याला मी काही कपडे आणि खेळाचे वस्तू घेऊन दिले, तसेच तिच्यासाठी पण कपडे घेतले. ती मला नाही म्हणत होती, तरी सुद्धा तिच्या गोष्टी न ऐकता तिला अनेक वस्तू घेऊन दिल्या. आता आमचे मैत्रीचे नाते फारच समोर जाऊ लागले. ती एकदा मला म्हणाली, मला माहीत आहे तुम्ही सर्व माझ्यासाठी करत आहात आणि तुमच्यासारखा मित्र आयुष्यात येणे हे भाग्यच असते. मी पण तिला म्हणालो, तुम्ही फार चांगले आहात आणि आयुष्यात तुमच्यासारखी मैत्रीण असणे पण गरजेचे असते. आता तिला काम करून बरेच वर्ष होऊन गेले आहे. तिचा मुलगा पण आता चौथीत गेला आहे आणि तिने फार कामे पण सोडली, कारण ती आता पूर्ण काम शिकली आहे. मी तिला म्हणालो की तुम्हाला माझ्या ऑफिसमध्ये पण कामाला लावून देतो. आणि आम्ही आता फार चांगल्या पद्धतीने एकमेकांसोबत बोलून आयुष्याच्या अनेक गोष्टी करत असतो. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.